लोकमान्य टिळक नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतो स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा बुलंद नारा. केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांमधून त्यांनी ब्रिटिश सत्तेला दिलेलं आव्हान. पण त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात मात्र काही अशा दुःखद घटना घडल्या ज्यामुळे त्यांचं कुटुंब हादरून गेलं. आणि त्यातलीच एक घटना आहे त्यांचा मुलगा श्रीधर पंत यांची. एकोणीसशे अठ्ठावीस साल, मे महिना, तारीख पंचवीस. रेल्वेच्या रुळांवर एका तरुणाने आपलं आयुष्य संपवलं. नाव श्रीधर बाळ गंगाधर टिळक. हो, खुद्द टिळकाच्या मुलाने आत्महत्या केली. पण का? असं काय झालं की लोकमान्यांचा हा मुलगा, जो एका प्रख्यात कुटुंबाचा वारस होता, त्यांनी असं टोकाचं पाऊल उचललं? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. श्रीधरपंत टिळक लोकमान्यांचे दुसरे पुत्र. त्यांच्याकडे सगळं होतं, नाव, प्रतिष्ठा आणि एका थोर नेत्याचा वारसा. असं म्हणतात की श्रीधर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी सांगितलं की सनातनी समाजाकडून त्यांना छळ सहन करावा लागत होता. हो, बरोबर ऐकलं, सनातनी समाज. ज्या समाजासाठी लोकमान्यांनी आयुष्यभर लढा दिला त्याच समाजाने त्यांच्या मुलाला इतका त्रास दिला की त्याने आपलं आयुष्य संपवलं. आत्महत्येच्या दिवशी म्हणजे पंचवीस मे रोजीच सकाळी श्रीधर पंतांनी एकूण तीन पत्र लिहिली. यातलं एक पत्र होतं पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, दुसरं पत्र होतं विविध वृत्त मासिकाला आणि तिसरं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. या दिवशी त्यांच्या मनात काय सुरू होतं हे कोणालाच ठाऊक नाही. आपल्या पत्नी आणि मुलांना शेवटचं भेटून ते थेट पुण्यामधील तेव्हाच्या भांबुर्डा रेल्वे स्थानकाजवळ आले. काही वेळाने मुंबई पुणे एक्सप्रेस भरधाव वेगाने आली आणि त्याच रेल्वेसमोर उडी मारून श्रीधर पंतांनी आपलं आयुष्य संपवलं. ही घटना एकोणीसशे अठ्ठावीस सालची आणि लोकमान्य टिळकांचं निधन झालं एकोणीसशे वीसला. त्यामुळे त्यावेळी टिळक हयात नव्हते. श्रीधर पंतांच्या आत्महत्येची बातमी अवघ्या महाराष्ट्रभर पसरली. प्रत्येक जण आपल्या पद्धतीने त्याचं कारण शोधू लागले, पण खरं कारण त्यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेल्या तीन पत्रांमध्ये दडलं होतं. यातलं पहिलं वृत्त विविध वृत्त मासिकाच्या संपादकांना त्यांनी लिहिलं होतं. हे पत्र तीन जून एकोणीसशे अठ्ठावीसच्या अंकात प्रकाशितही झालं होतं. शिवराळ प्रकाशनाची प्रतिक्रिया ही गोष्ट येत्या विविध वृत्ताच्या अंकात छापून येईलच. तथापि ती पुन्हा विविध ज्ञान विस्तारातही प्रसिद्ध व्हावी अशी माझी इच्छा आहे. तरीही माझी अखेरची इच्छा आपण पूर्ण करालच, कारण आपला मजवर फारच लोभ होता, इतका की त्यातून उतराई होणे या जन्मी तरी मला शक्य नाही. या प्रसंगी अधिक काही लिहिवत नाही. मित्रमंडळीस नमस्कार कळवावा, कळावे ही विनंती. आपला श्री ब टिळक. दुसरं पत्र लिहिलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.
मुळात dr ambedkar आणि टिळक यांच्यात वैचारिक मतभेद होते. अनेकदा बाबासाहेबांनी टिळकांवर उघड टीका देखील केली, पण श्रीधरपंत मात्र बाबासाहेबांना खूप मानायचे. त्यांनी पत्रात लिहिलं होतं की, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. हे पत्र आपले हाती पडण्यापूर्वीच बहुधा मी इहलोकास रामराम ठोकल्याची वार्ता आपले कानी पडेल. आपल्या समाज समता संघाचे अंगीकृत कार्य नेटाने पुढे चालू ठेवण्यासाठी सुशिक्षित व समाज सुधारणावादी तरुणांचे लक्ष या चळवळीकडे अधिकाधिक वेधून घेणे आवश्यक आहे. आपण या कामी अहर्निश झटता याबद्दल मला फार संतोष वाटतो व आपल्या प्रयत्नास परमेश्वर यश देईल अशी खात्री वाटते. महाराष्ट्रीय तरुणांनी मनावर घेतल्यास अस्पृश्यता निवारणाचा प्रश्न अवघ्या पाच वर्षात सुटेल. माझ्या बहिष्कृत बांधवांची गाऱ्हाणी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे चरणारविंद सादर करण्यासाठी मी पुढे जात आहे. तरी मित्रमंडळीस माझा सप्रेम नमस्कार सांगावा. कळावे लोभ असावा ही विनंती. आपले नम्र श्रीधर बळवंत टिळक. श्रीधर यांचे तिसरे पत्र होते पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना. यात ते लिहितात, मला असे नेहमी वाटे की माझा जन्म माझ्या देशाची, माझ्या समाजाची व माझ्या भाषेची सेवा करण्याकरता आहे. माझ्या माता पितरांचीही याहून भिन्न कल्पना नव्हती. माझा जन्म वकील आणि कायद्यांची कोर्टे यांचे असहाय्य खेळणे बनण्याकरता नव्हता. एखाद्या गरीब अपरिचित शेतकऱ्याच्या झोपडीत माझे जीवित कार्य पुरे करण्याकरिता माझा पुनर्जन्म होवो अशी मी आशा बाळगतो. या पत्रामधून खरं कारण समोर आलं. टिळकांनी सुरू केलेल्या केसरी वृत्तपत्राच्या मालकीचा वाद आणि इतर मालकी हक्कांच्या वादामुळे न्यायालयीन लढाई लढता लढता श्रीधर वैतागले होते. म्हणूनच त्या पत्रात लिहितात की माझा जन्म वकील आणि कायद्यांची कोर्टे यांचे असहाय्य खेळणे बनण्याकरता नव्हता. हा वाद नेमका काय होता? तर लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर असं समोर आलं की मृत्यूपत्रानुसार टिळक पुत्रांना केसरी आणि मराठाच्या ट्रस्टवर राहता येणार नाही. पण पुढे लोकमान्य टिळकांची दोन्ही मुले रामभाऊ आणि श्रीधर यांना कळले की धोंडोपंत विद्वांस यांच्याकडून आपली फसवणूक झाली आहे. धोंडोपंत विद्वांस म्हणजे लोकमान्यांचे भाचे. लोकमान्य टिळकांनी ते इथे नसताना घराची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. टिळकांच्या मृत्यूनंतर मात्र टिळकांची दोन्ही मुले आणि धोंडोपंत विद्वांस यांच्यातील वाद वाढले. टिळकांच्या मृत्यूपत्राच्या आधारे धोंडोपंत विद्वांस आणि केसरी ट्रस्टचे नरसिंह चिंतामण केळकर यांनी सोळा ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी केसरी आणि मराठा छापखान्यावर कायदेशीर ताबा मिळवला. टिळकांच्या मुलांना यातून बेदखल केले. यातूनच कायदेशीर लढाई सुरू झाली आणि त्यातून निर्माण झालेला मनस्ताप सहन न झाल्याने अखेर श्रीधर टिळक यांनी आत्महत्या केली. श्रीधर पंत हे स्वतः सामाजिक कार्यकर्ते आणि सुधारक होते. त्यांनी सामाजिक समता आणि सर्वजातीय एकतेच्या प्रचारासाठी आपलं जीवन समर्पित केलं.
त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत जवळून काम करत विशेषतः अस्पृश्यता निर्मूलन आणि सर्वजातीय सहभोजनाच्या प्रथेला प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांच्या या प्रगतशील विचारांमुळे सुद्धा त्यांना छळ सहन करावा लागला होता. वैचारिकदृष्ट्या पुरोगामी असणारे श्रीधरपंत टिळकांचा वारसा वाढवू शकले असते, असे अनेक अभ्यासकांचे मत आहे. तर डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या मृत्यूनंतर लिहिलं, जर कुणी लोकमान्य या पदवीसाठी खऱ्या अर्थाने पात्र असेल तर ते श्रीधरपंत टिळकच आहेत. पण नियतीच्या मनात जणू काहीतरी वेगळंच होतं आणि त्यातूनच ही दुर्दैवी घटना घडली.